नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत सूर्याचे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग. यापूर्वीच्या भागामध्ये आपण मेष ते कन्या राशीच्या जातकांसाठी सूर्याचे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची चर्चा पाहिली. आजच्या भागामध्ये तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी सूर्याचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 17 Aug 2025 रोजी सर्व ग्रहांचा राजा असलेला हा सूर्यग्रह आपली सध्याची कर्क राशी सोडून स्वतःच्या राशीत अर्थात सिंह राशीत प्रवेश करणार आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे 16 सप्टेंबर 2025 पर्यंत असणार आहे. जगतपिता अशी मान्यता प्राप्त पावलेला हा सूर्यग्रह जीवनामध्ये आरोग्य, त्याचबरोबर सामाजिक प्रतिष्ठा, महत्त्वाची जीवनात पदे या सर्वांचे कारकत्व हे सूर्यग्रहाकडे असते आणि म्हणूनच सूर्याचे राशी परिवर्तन मनुष्य जीवनासाठी महत्त्वाचे परिवर्तन घडवत असते. सूर्य सिंह राशीत प्रवेश केल्यानंतर येथे त्याची केतूशी युती होणार आहे. यालाच सूर्यग्रहण योग असे देखील म्हणतात आणि या सूर्यावर राहूची सप्तम दृष्टी असणार आहे. राहू हा पापग्रह आहे, परंतु असे असले तरी देखील गुरु या शुभ ग्रहाशी त्याचा लाभयोग होणार आहे. ही एक जमेची बाजू आहे. असा हा सूर्य आज सर्वप्रथम तुळ राशीच्या जातकांसाठी कोणते फल घेऊन येणार आहे याची ज्योतिषीय चर्चा पाहूया. हे राशीफल आपल्या चंद्रराशीवर आधारित आहे. ज्यांना आपली चंद्ररास माहीत नाही अशांनी हे राशीफल आपल्या नामराशीनुसार पाहावे. तुळ राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह एकादश भावाचा म्हणजेच लाभभावाचा कारक असून तो लाभभावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. अर्थात तुळ राशीच्या जातकांसाठी हा एक अत्यंत श्रेष्ठ असा काळ असणार आहे. तुमची राहिलेली सर्व कामे या कालखंडात मार्गी लागतील. व्यापारासाठी हा कालखंड चांगला असणार आहे. लाभ मिळवून देणारा असा हा कालखंड तुळ राशीच्या जातकांसाठी असणार आहे. चहूबाजूनी फायदा अशी एकंदर स्थिती तुळ राशीच्या जातकांसाठी दिसून येत आहे. नोकरी आणि व्यापार अशा दोन्हीसाठी हा कालखंड चांगला आहे आणि नोकरीत प्रमोशनचे योग हा सूर्य तुमच्यासाठी घेऊन येत आहे. सामाजिक क्षेत्रात जे कार्यरत आहेत त्यांना सुद्धा हा कालखंड सफलता मिळवून देणारा असणार आहे. या कालखंडात तुम्ही नवीन योजना प्रारंभ करण्यास हरकत नाही. आर्थिकदृष्ट्या हा कालखंड चांगला असणार आहे. धनागमनाचे नवीन मार्ग तुम्हाला या कालखंडात मिळू शकतात. आणि स्वास्थ्यविषयक विचार करता स्वास्थ्याच्या दृष्टीने कामाचा अतिताण असल्याने त्यामुळे थकावट जाणवण्याची शक्यता ही तुमच्यासाठी दिसून येत आहे. आणि त्यासाठी तुम्ही रविवारी तांबड्या वस्तूंचे दान करणे, गाईला गूळ किंवा गहू यांचे गोग्रास स्वरूपात खायला घालणे अशासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास तुळा राशीच्या व्यक्तींना सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण शुभ स्थितीत जाण्यात कोणतीच हरकत येणार नाही. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी सूर्य हा दशम भावाचा कारक असून तो दशम भावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. येथे सूर्य हा दिग्बली असतो. स्वराशीत असलेला हा सूर्य वृश्चिक राशीसाठी एक अत्यंत श्रेष्ठ असा कालखंड घेऊन येत आहे. तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये सफलता मिळताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कार्यक्षेत्रात सन्मानाची प्राप्तीसुद्धा होताना दिसत आहे आणि तुमच्या कामाच्या ठिकाणी तुम्हाला तुमच्या इतर सहकर्मींचे सहकार्यसुद्धा मिळताना दिसून येत आहे. करिअरसाठी हा कालखंड तुमच्यासाठी उत्तम आहे. नोकरी आणि व्यवसाय अशा दोन्हीसाठी हा कालखंड चांगला आहे. नवीन प्रोजेक्ट या कालखंडात तुम्हाला मिळू शकतात. सरकारी क्षेत्रात कार्यरत असणाऱ्यांसाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलताच घेऊन येत आहे. या सर्वांमुळे तुमच्यावरचा कामाचा ताण हा वाढणार आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या वेळेचे नियोजन करणे हे तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे. दाम्पत्य जीवन सुद्धा वृश्चिक राशीसाठी ठीकठाक असलेले दिसून येत आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबाला सुद्धा वेळ दिल्यास तुम्हाला कौटुंबिक सुखाचा आनंद सुद्धा मिळवता येणार आहे आणि घरातील वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद हे तुम्हाला मदतच करणार आहे. सूर्योपासना करणे, आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करणे यासारख्या गोष्टींचा अवलंब केल्यास सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी एकंदरीत कार्यक्षेत्राच्या आणि करिअरच्या दृष्टीने एक श्रेष्ठतम स्थिती निर्माण करणार आहे आणि त्यासाठी तुम्ही सूर्योपासना करणे हे गरजेचे असणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह नवम भावाचा स्वामी असून तो नवम भावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव तुमच्या भाग्याचा भाव आहे, तुमच्या उच्च शिक्षणाचा भाव आहे. त्यामुळे धनुराशीच्या जातकांसाठी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धी घडवून आणण्यास मदत करणार आहे. तुमचे प्रयत्न हे सफल होताना दिसत आहेत. जे उच्च शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अत्यंत श्रेष्ठ असाच म्हणावा लागेल. त्याचबरोबर तुमची रुची धार्मिक कार्यात सुद्धा असणार आहे. तुम्हाला तुमच्या वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद या कालखंडात प्राप्त होताना दिसत आहे. पूर्वीची रखडलेली कामे या कालखंडात मार्गी लागू शकतात. करिअरच्या दृष्टीने हा कालखंड धनुराशीसाठी अत्यंत उत्तम आहे. भाग्याची जोड ही तुम्हाला मिळताना दिसत आहे. व्यवसायात सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे आणि जे भागीदारीमध्ये व्यवसाय करतात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असणार आहे. मोठे प्रवासयोग किंवा धार्मिक यात्रा या कालखंडात घडून येऊ शकतात आणि स्वास्थ्याच्या दृष्टीने विचार करता स्वास्थ्यसुद्धा तुमचे उत्तम असलेले दिसून येत आहे. घरामध्ये एकंदरीत मांगलिक वातावरण असल्याने धनुराशीसाठी हा कालखंड अत्यंत चांगला असा कालखंड असणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी सूर्य हा ग्रह अष्टम भावाचा मालक आहे आणि तो अष्टम भावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा अवयोगाचा भाव आहे, त्याचबरोबर हा गुप्ततेचा भाव आहे आणि म्हणूनच आकस्मिक लाभाचे योग सुद्धा मकर राशीसाठी दिसून येत आहे. अष्टम भाव हा गूढ ज्ञानाचा सुद्धा भाव आहे आणि म्हणूनच जे PhD सारख्या विषयांमध्ये आपला अभ्यास करत आहेत किंवा जे साधना क्षेत्रात कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड चांगला आहे. आकस्मिक घटना घडवणारा असा हा कालखंड तुमच्यासाठी असणार आहे. परंतु आर्थिकदृष्ट्या मोठी गुंतवणूक करण्याकडे सध्या तुमचा कल नसावा. परिवारात सुद्धा तणावाची स्थिती काही प्रमाणात असलेली दिसून येत आहे आणि वडिलार्जित इस्टेटीसंबंधी जर काही आधीपासून वाद असतील तर त्यात सावधानता बाळगणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि मकर राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता ज्यांना पचनसंस्थेचे आजार आहेत किंवा त्वचाजन्य विकार आहेत त्यांनी स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे गरजेचे आहे. त्याचबरोबर जुनाट दुखणी या कालखंडात डोकेवर काढू शकतात आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. तुम्ही या कालखंडात योजनाबद्ध काम केल्यास तुम्हाला सूर्याचं हे गोचरीचे भ्रमण अनुकूल सिद्ध होण्यास मदत मिळणार आहे. साधना क्षेत्रामध्ये जे कार्यरत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड प्रगती करणारा आहे. मकर राशीच्या जातकांनी सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूल सिद्ध होण्यासाठी तुम्ही गोसेवा करणे हे या कालखंडात तुम्हाला लाभप्रद असणार आहे. त्याचबरोबर सूर्योपासना करणे, सूर्याला अर्घ्य देणे, आदित्य हृदय स्तोत्राचा पाठ करणे या गोष्टी तुमचे आरोग्य चांगले ठेवण्यास आणि कार्यक्षेत्रात तुमची स्थिती मजबूत होण्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी सप्तम भावाचा स्वामी असलेला हा सूर्यग्रह सप्तम भावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा भाव तुमच्या दाम्पत्य जीवनाचा भाग आहे. त्याचबरोबर उपजीविकेचा सुद्धा हा भाव आहे. दाम्पत्य जीवनात तुम्ही अहंकाराला थारा देऊ नये तर तुमचे दाम्पत्य जीवन हे सुखकर व्यतीत होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. तुमचे दाम्पत्य जीवन तुमच्या अहंकारामुळे बाधित होणार नाही याची काळजी घेणे हे तुमच्याच हातात आहे. व्यापार आणि विशेषतः भागीदारीत व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड हा चांगला असणार आहे. परंतु कागदपत्रांची योग्य ती पूर्तता करणे हे सुद्धा तुमच्यासाठी आवश्यक असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता तुम्ही तुमचे मानसिक आरोग्य या कालखंडात सांभाळले पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही योगासना, योगोपासना, ध्यानधारणा, मंत्रजप इत्यादींचा आधार तुमच्यासाठी हा महत्त्वाचा असणार आहे. कुंभ राशीच्या जातकांनी सुद्धा या कालखंडात सूर्योपासना करणे, गोसेवा करणे आणि त्याचबरोबर तांबड्या वस्तूंचे दान हे तुमच्यासाठी लाभप्रद असणार आहे. तर मीन राशीच्या जातकांसाठी षष्ठेस असलेला हा सूर्य षष्ठ भावातूनच आपले गोचरीचे भ्रमण करणार आहे. हा कालखंड तुम्हाला तुमच्या परिश्रमामध्ये वाढ करताना लावायला दिसत आहे. विरोधक असतील परंतु तुमच्या प्रामाणिकपणामुळे तुम्ही तुमच्या सर्व गोष्टी नीट हाताळू देखील शकणार आहात. या कालखंडात तुम्ही कायद्याचे पालन करणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला असणार आहे. येथे सूर्य हा रोग रिपुऋण या भावात असल्याने कार्यक्षेत्रात हा भाव हा सूर्य तुम्हाला मदत करताना दिसत आहे, परंतु त्याचबरोबर तुम्ही योग्य ती खबरदारी घेणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता मीन राशीच्या जातकांसाठी स्वास्थ्य हे चांगले असलेले दिसून येत आहे, तरीसुद्धा त्यांनी स्वास्थ्याची काळजी घेणे हे गरजेचे असणार आहे. ज्यांना पचनसंस्थेसंबंधीचे काही आजार आहेत त्यांनी आपल्या आहारावर नियंत्रण ठेवणे गरजेचे असणार आहे. परिवारामध्ये कलहाची स्थिती हा सूर्य निर्माण करू शकतो आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या परिवारामध्ये दाम्पत्य जीवनामध्ये अहंकार निर्माण होणार नाही, त्याचबरोबर मृदुतेने व्यवहार करणे हे तुमच्यासाठी अपेक्षित असणार आहे. जीवनसाथीचा सन्मान करणे हा त्यासाठीचा उत्तम उपाय आहे. आणि मीन राशीच्या जातकांनी सुद्धा सूर्याचे हे गोचरीचे भ्रमण तुमच्यासाठी अनुकूलता सिद्ध होण्यास तुम्ही या कालखंडात गोसेवा ही नित्य करावी, त्याचबरोबर सूर्योपासना करणे, सूर्याला अर्घ्य देणे, त्याचबरोबर रविवारी तांबड्या वस्तूंचे दान करणे आणि शक्य असेल तर रविवारी मिठाचा त्याग करणे या गोष्टी तुमच्यासाठी लाभप्रद ठरताना दिसत आहेत. अशा रीतीने आज आपण सूर्याचे गोचरीचे भ्रमण आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव याची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.